मी मन मोकळेपणाने सांगतोय की काहीही ताणून धरलेलं नाही. मी मोदींना फोन करून सांगितलं की सरकार बनवताना कुठलीही अडचण माझ्यामुळे आहे हे मनात आणू नका. तुम्ही घेतलेला निर्णय भाजपासाठी अंतिम असतो तसा आम्हालाही तो अंतिम आहे, असं म्हणत एकनाथ शिंदे यांनी गेल्या 4-5 दिवसापासून सुरू असलेल्या मुख्यमंत्री पदाच्या हट्टाबाबतची आपली भूमिका स्पष्ट केली आणि शिंदे पुन्हा आपल्याला मनाचा मोठेपणा दाखवत राजकारणातलं आपलं स्थान वेगळ्या पद्धतीनं अधोरेखित करताना दिसले आणि आपण बाळासाहेबांचे कसे खरे शिलेदार आहोत आणि उद्धव ठाकरेंपेक्षा कसे वेगळे आहोत यावर त्यांनी शिक्कामोर्तब केलं. पत्रकार परिषदेतून आपली ही भूमिका मांडत शिंदे हे उद्धव ठाकरेंपेक्षा नेमके का वेगळे आणि दुसऱ्या बाजूने यशस्वी का ठरले हे समजून घेण्याआधी आपल्याला एकनाथ शिंदे यांची सुरुवातीपासूनची कारकीर्द बघावी लागेल. मुळात सातारा जिल्ह्यातल्या महाबळेश्वर जवळ दरे हे त्यांचं मूळ गाव. त्यांच्या राजकीय जीवनाची सुरुवात मात्र ठाण्यात झाली. दाट वस्ती असलेल्या किसननगर भागात ते राहत असत आणि आपल्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी ते रिक्षा चालवत. तो काळ शिवसेनेचा होता. महाराष्ट्राच्या पटलावर Balasaheb Thackeray यांच्या नेतृत्वात शिवसेनेचा उदय होत होता. ठाण्यात आनंद दिघे यांचा हात धरत त्यांच्या राजकीय प्रवासाला सुरुवात झाली. वयाच्या अवघ्या 18व्या वर्षी त्यांनी शिवसेनेतून आपल्या राजकीय कारकिर्दीचा श्रीगणेशा केला. शिवसेनेच्या प्रत्येक आंदोलनात हिरिरीने सहभाग घेऊन आक्रमक भूमिका घेणाऱ्या एकनाथ शिंदेंवर आनंद दिघेंची कृपादृष्टी झाली आणि शिंदे ठाण्यातील किसननगरचे शाखा प्रमुख झाले. 1997 मध्ये शिंदे पहिल्यांदा ठाणे महापालिकेत नगरसेवक झाले. 2004ला ते पहिल्यांदा कोपरी पाच पाखाडी मतदारसंघातून आमदार झाले. सध्या ते सलग पाचव्यांदा या मतदारसंघातून निवडून आलेत. आनंद दिघे यांच्यानंतर ठाण्याची जबाबदारी ही एकनाथ शिंदे यांनी स्वीकारली आणि ते बाळासाहेबांच्या जवळचे झाले. मात्र एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात 2022ला महाराष्ट्रात मोठं बंड झालं आणि त्या यशस्वी बंडामुळे शिंदेंची ठाणे जिल्ह्यापुरती मर्यादित असलेली ओळख अवघ्या महाराष्ट्राला झाली. 1 जुलै 2022ला शिंदे मुख्यमंत्री झाले आणि त्यांच्या महत्त्वाकांक्षेवर, क्षमतेवर, लोकप्रियतेवर, अधिकारावर, भूमिकांवर शंका व्यक्त केल्या जाऊ लागल्या. पण त्या शंकांवर मात करत शिंदेंनी स्वतःला सिद्ध केलं. त्यांच्या नेतृत्वाखाली लढल्या गेलेल्या विधानसभा 2024ला महायुतीला भरभरून यश त्यांनी मिळवून दिलं. आम्ही जनतेच्या न्यायालयात जाऊ आणि खरी शिवसेना आमचीच आहे हे सिद्ध करू असं ते नेहमी सांगत आले आणि 57 जागा जिंकत खरी शिवसेना कोणाची हे त्यांनी पुन्हा एकदा सिद्ध केलं. मात्र बुधवारी घेतलेल्या पत्रकार परिषदेमुळे शिंदे खऱ्या अर्थानं वेगळे ठरले. सुरुवातीला एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री पदासाठी अडून बसलेत. 2.5 वर्षांसाठी त्यांना मुख्यमंत्रीपद हवंय. महायुतीमध्ये मुख्यमंत्री पदावरून सत्ता संघर्ष सुरू झालाय अशा आशयाच्या अनेक बातम्या माध्यमातून आल्या. मात्र राजकीय प्रगल्भता दाखवत एकनाथ शिंदेंनी पुन्हा एकदा आपण कसे Uddhav Thackeray यांच्यापेक्षा वेगळे आहोत हे दाखवून दिलं.
मी माझ्या आजवरच्या कारकिर्दीसाठी समाधानी आहे. लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ ही ओळख मला कुठल्याही पदापेक्षा मोठी आहे असं म्हणत मला मुख्यमंत्री पदाची कुठलीही लालसा नाही किंवा मी त्यासाठी जनमताचा अनादरही करणार नाही जो उद्धव ठाकरेंनी 2019ला काँग्रेस राष्ट्रवादीसोबत जात केला, असंच त्यांना या पत्रकार परिषदेतून सुचवायचं होतं. किंबहुना Balasaheb Thackeray जसं युतीचा विचार करायचे तसाच मनाचा मोठेपणा दाखवत आपण विचार केल्याचंही त्यांनी या निमित्तानं दाखवून दिलं. मुळात सुरुवातीला शाडो मुख्यमंत्री अशी असलेली आपली इमेज त्यांनी मोडीत काढली आणि सीएम म्हणजे कॉमन मॅन, सर्वसामान्यांसाठी 24 तास उपलब्ध असणारा मुख्यमंत्री अशी ती त्यांनी इमेज केली आणि राज्याच्या पटलावर स्वतःचं एक आणि ठसठशीत असं राजकीय अस्तित्व निर्माण केलं. या पत्रकार परिषदेत शिंदेंची बॉडी लँग्वेज ही सकारात्मक होती, इतकीच ती समाधानी आणि प्रसन्न होती. शिंदेंनी जो निर्णय घेतला आणि त्या निर्णयातून जी राजकीय प्रगल्भता दाखवली त्या राजकीय प्रगल्भतेचं राजकीय वर्तुळात कौतुक झाल्याशिवाय राहणार नाही. दरम्यान Balasaheb Thackeray असताना शिवसेनेत अनेक बंड झाली. त्यांचे पुतणे राज ठाकरे यांनी स्वतःचा वेगळा पक्ष निर्माण केला, मात्र राज ठाकरे स्वतःचं राजकीय अस्तित्व तितकंसं सिद्ध करू शकले नाही. नारायण राणे हे शिवसेनेतून बाहेर गेल्यावर तितकंसं महत्त्वाचं पद त्यांना मिळालं नाही आणि छगन भुजबळ यांचा राजकीय संघर्षही काही वेगळा राहिला नाही. मात्र या सगळ्यांपेक्षा सगळ्यात मोठं बंड करून शिंदे यशस्वी राहिले. एकनाथ शिंदे हे त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात यशस्वी ठरले आणि आज घेतलेल्या या निर्णयामुळे तर त्यांचं महत्त्व आणखीनच अधोरेखित झालं. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.